नमस्कार. तर आम्ही कुठं आलो, यांच्या मित्राच्या मुलाचा बर्थडे आहे, तर बर्थडेसाठी आलेलो आहे. अशी मुलं पण आलेत, आम्ही सगळे आले. हे डेकोरेशन बघा, त्यांनी असं केले, खूप छान असं डेकोरेशन आहे.
उपस्थित सर्वांचं स्वागत.
अजून पाहुणे रावळे येतात आहेत.
आज की शाम.
ऑर्केस्ट्रा पण आहे. असं एंट्री गेट आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकता तुम्ही. असं झालाय बर्थडे. केक कापायचं चालू आहे, केक कटिंग.
इथे 7 जण लेडीज ऑप्शनसाठी इथे वरती यायचं रंगमंचावरती असेल तर प्लीज, घरातले पण चालतील, बाहेरचे पण चालतील. लवकर लवकर, उशीर होत आहे बर्थडेला केक कटिंग करायला. आता ह्यांच्यासाठी एक गाणं होणार आहे, मग लगेच आपण केक कटिंग करून घेऊया. होने वाला है, केक कटिंग होने वाला है.
ए, खाली बस.
जेवण स्टार्ट झालेलं आहे आणि फोटो काढण्यासाठी ज्यांना ज्यांना इथे यायचं
हा दादा आहे, याच्या बर्थडेला आम्ही
युट्यूब चॅनल आहे, युट्यूबला
त्यांनी फोटो काढायला
आलेलो आहे.
जात आहे.
प्लीज.
तर हा बघा, हा छोटा इकडे बघ.
ऋग्वेद ओक समोर.
हा याचा बर्थडे आहे, पहिला वाढदिवस आहे.
ऋग्वेद पहिलाच वाढदिवस आहे.
खूप छान असा मस्त बर्थडे केला त्यांनी, भारी वाटलं.
खूप छान बर्थडे केलेला आहे.
हे कसं बघतोय, मग फोटो काढायला पाहत नव्हता.
आणि ऋग्वेदला वाटेल तेव्हा पाहायला आम्हाला युट्यूब चॅनलला भेटेल.
हा चालेल. तर कमेंट करून सांगा बाळाचा बर्थडे कसा झाला ते. लाईन चालू आहे
वाडा वाडा.
तर असं सगळा मेनू ठेवलाय त्यांनी. सर हसू जरा, हसू सर. असं जेवायला आहे सगळं छान छान. कसं आहे जेवण पाटील? जेवण कसं छान आहे ना?
एक नंबर, मस्त, खूप छान बर्थडे खूप छान केला.
जेवतो.
त्यात त्यात महाराजांची गाणी खूप घेतली, खूप बरोबर. छत्रपती शिवाजी महाराजांची गाणी होती, पाळणा केला.
इकडे बघा तुम्ही सगळेजण इथे बसले.
असा बर्थडे करायला पाहिजे.
तर चालू आहे सगळ्यांचं जेवण वगैरे. आम्ही पण जेवतोय आता. असं छानसं सेलिब्रेशन केलं आहे. इकडं हॉटेल आहे, हॉल आहे.
संपूर्ण हॉटेल संपूर्ण.
हो हो का, हॉटेलचं नाव सांगतोय दादा.
संपूर्ण
हा झाला बर्थडे अशा प्रकारे. तर निघालोय आम्ही आता घरी चाललोय.
लोणी काळभोर.
आम्ही गाड्या वगैरे पार्क केल्या तिकडं. ही अशी गाडी इकडेच लावली होती. सगळं बर्थडेची गर्दी आहे. समोरच हायवे.
फोटो बिटो लोकांची काढायची. अरे, आपली गाडी तर इथं होती ना?
पप्पाने तिकडे घेतली.
इकडं घेतली.
द्या. नको, मागं नाही येत. मागं नाही येत.
आपल्याला घरी. ओ गुडनेस, बघा कैऱ्या किती आहेत झाडाला या.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हात नाही लावायचा, हात नाही लावू, झोपले झाड. हे बघ, वाव, मस्त. कसे कैऱ्यांना खडले बघा.
काही बघितलं नाही, इकडे इकडे पाणी यायला चालू होतं.
हे बघ, कसलं कैरे आहेत रे बाबा.